लेणी अर्थात निसर्गकला आणि इतिहास यांचा अद्भुत संगम. नैसर्गिक देणगीमध्ये मिळालेल्या खडकामध्ये तयार केलेल्या अशा विविध कलाकृती ज्या आजही भला मोठा इतिहास सांगून जातात. जगप्रसिद्ध अशी अनेक लेणी महाराष्ट्रात आहेत. महाराष्ट्रातील अग्निजन्य खडक हा कोरीव स्थापत्यासाठी अनुकूल असल्यामुळे भारतात आढळणाऱ्या बऱ्याच लेण्यांपैकी सर्वात जास्त लेणी ही महाराष्ट्रात आढळून येतात. त्यापैकीच आपण आज बघणार आहोत लोणावळ्याजवळील सुप्रसिद्ध अशी भाजे लेणी. हा तर मित्रांनो, लोणावळ्यामध्ये सुनील वॅक्स म्युझियम बघून मी निघालो train ने malavli स्टेशन. एकाच रूटवर असलेले भाजे केव्ज, visapur fort आणि लोहगड. malavli स्टेशनवरून मी निघालो ते लिफ्ट मागून पहिला भाजे केव्ज.
मित्रांनो, काही अंतरावरती मला त्या मित्राने सोडला आणि इथून फक्त 5 मिनिटांच्या अंतरावरती आहे असं बोलला आहे. म्हणजे 5च्या आत जायचं आहे आपल्याला, कारण 5 वाजता ते बंद होतं असं तो बोलला.
मित्रांनो, भूक जाम लागली होती. तिथेच पायथ्याशी नाश्ता करून मी निघालो ते थेट भाजे लेणी. मित्रांनो, हा आहे भाजे धबधबा. पावसाळ्यामध्ये ह्या धबधब्याचा तुम्ही मनसोक्त आनंद घेऊ शकता.
मित्रांनो, कसं आहे, सवय मोडली आहे ट्रेकिंगची. जवळजवळ 5-6 वर्ष झाली ट्रेक नावाचं गोष्टच नाही आहे. हालत बस झालं. थोडी थोडी सवय ठेवायला पाहिजे, कारण पूर्ण घरामध्ये बसून चालत नाही. थोडं तरी एक्सरसाइज आपल्याला हवीच, नाहीतर अशी परिस्थिती आहे. बस झालेलं आहे. चला, मध्येच काही अशा प्रकारे पण रस्ता आहे, त्याने थोडंसं रिलीफ भेटतं. तर मित्रांनो, ऑलमोस्ट पोचलोच आहे.
मित्रांनो, इथे तुम्ही 25 रुपये देऊन तिकीट घ्यायचे आहे, कारण तिकीट चेक करून तुम्हाला आतमध्ये सोडले जाते. या अशा काही येथील सूचना आहेत. इथे पोचण्यासाठी 250 स्टेप्स चढून यावं लागतं. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया थोडक्यात भाजे लेणीची माहिती. लोणावळ्यापासून काही अंतरावर भाजे हे गाव आहे. या गावापासून 400 फूट चढून गेल्यावर सुप्रसिद्ध अशी भाजे लेणी दिसतात. भारत सरकारने हे स्मारक संरक्षित केलेले आहे. इथे आपल्याला एकूण 29 बौद्ध लेण्या बघायला मिळतात. या लेण्या पश्चिम भारतातील सर्वात प्राचीन लेण्या असल्याचं देखील सांगण्यात येतं.
भाजे लेण्यातील चैत्यगृह हे अतिशय वैशिष्ट्यपूर्ण आहे. हे एक प्रार्थनागृह असून या चैत्यगृहाला 27 खांब आहेत. या खांबांवर लाकडी तुळ्यांच्या सहाय्याने अप्रतिम छत तयार करण्यात आलेले आहे. बौद्ध भिक्षूंनी साधारणतः 2200 वर्षापूर्वी हे छत बनविले असल्याचे सांगण्यात येते. हजारो वर्षापूर्वी करण्यात आलेले हे लाकूड काम अजून देखील सुस्थितीत आहे. चैत्यगृहाला लागूनच 11 बौद्ध विहार आहेत. बौद्ध भिक्षूंना राहण्यासाठी या विहारांची निर्मिती करण्यात आलेली आहे. विहारांचं काम अतिशय आकर्षक असून बाजूलाच पिण्याचे पाणी साठवण्यासाठी टाक्या देखील आहेत. त्या काळातील बौद्ध भिक्षूंना पिण्यासाठी स्वच्छ पाणी साठवता यावं या दृष्टीने ही व्यवस्था करण्यात आली असावी.
मित्रांनो, भाजा केवपासून आपल्या समोरच दिसतो तो म्हणजे विसापूर किल्ला. तो बघा, आपल्याला उद्या अगर जमल्यास लोहगड करून आपण टाईम असल्यास विसापूर किल्लासुद्धा करूया. अगर नाही जमला तर नेक्स्ट टाईम कधी तर विसापूर किल्लासुद्धा नक्की करूया.
मित्रांनो, काही भाग रेस्ट्रिक्ट केला आहे जो तिथे तुम्ही नाही जाऊ शकत. तर अशा प्रकारे आपण भाजे लेणी बघून तिथेच बसून ककडी खात निसर्गाचा आनंद घेत मी निघालो लोहगडच्या दिशेने. मित्रांनो, जवळपास 6:30 वाजून गेलेले आहेत आणि लोहगड इथून 4 किलोमीटर आहे. मित्रांनो, जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन नक्की दाबा.
सुनसान.
मित्रांनो, भेटू लवकरच लोहगड व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.